कुठं काही जाणवतं आहे मागं पाठीला वगैरे? काही नाही. घ्या खाली हात सावकाश. आता हा हात घ्या. इथं जाणवतं, याच्यावर जाणवतं आहे. वर गेला तर खूपच दुखतोय का?
नाही, खूप नाही, पण दुखतोय.
हां, म्हणजे वर इझी जात नाही आहे.
नाही जात.
ठीक आहे, खाली घ्या. जसं आपण वर घेतलं तसं असं समोर घ्यायचं आता स्ट्रेट. हां हां, एकच एकच.
दोन्ही?
ओके, म्हणजे ह्या हाताला काही नाही, पाठीमागं कुठं काय कळ वगैरे ती काय नाही.
नाही.
गुड. या हाताचं घ्या आता. एवढाच येतो आहे, जड जातो आहे.
हं, तिथून दुख जड जातोय.
हां, जड जातो आहे. ठीक, जड जातो.
जातोय पण जड जातोय.
हां हां हां, खाली घ्या.
इथं हे होतंय.
आता दोन्ही हात असे पकडा, हे कोपरा इथं लावा. हां, जो दुखत नाही हात तो हळूहळू असं इकडे घ्या. जाणवतं आहे कुठं काय? नाही. गुड. आता हा हात घ्या इकडं, बघा जाणवतं आहे कुठं? कुठं जाणवतं आहे? इथं जाणवतं आहे.
इथं जाणवतं.
हां, जाणवतं. ठीक आहे. त्यानंतर पाठीमागं वळा. हां, विनासायास येतो आहे चांगला, अगदी इझी आहे की नाही?
हं.
काही प्रॉब्लेम नाही. हां, आता हा दुसरा बघा, चेक करा. ताण जाणवत आहे?
हां, एवढाच.
एवढाच येतो आहे, इझी येत नाही आहे.
नाही.
बरं, ठीक आहे, चालेल, ओके. हात साईडनं घ्या, जो दुखत नाही तो आधी घ्या वर. ओके, आता दुसरा घ्या. ओके ओके, हां, ठेवा खाली. आता समोर घ्या असा हात. या दोन्ही बघा. ओके केला? हां, खाली घ्या, घ्या खाली हात. आता हे असे पकडा, असे. हां, असं इकडे बघा. ओके, या हाताचं बघा कुठं जाणवते का? नाही. ओके, पाठीमागं वळा. जो दुखत नाही तो हात मागं घ्या आधी. ओके, दुसरा बघा, ट्राय करा. ओके, हां, झालं सगळं? कसं वाटतंय?
<laughs> एकदम रिलॅक्स.
ठीक, बरं, चालेल, ठीक. नमस्कार, हरिओम.
नमस्कार.
आपलं नाव सांगू शकता आपण?
माझं नाव तेजश्री धन्यकुमार तारळकर.
बरं, हां. तुम्हाला कुठल्या स्वरूपाची व्याधी होती आता सध्या? म्हणजे हां.
मला सहा महिने झाले. लेफ्ट हँडला दंड हा जास्त काम करत नव्हता.
हं, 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 हं,
हात वरती घेतला तरी हात खाली पडायचा, गोल फिरवता येत नव्हता, झोपताना पण हात असा मागे घेता येत नव्हता.
हं, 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 हं,
म्हणजे पेन होत होते. जास्त काम केलं तर पुढे पण सूज यायची त्याची.
हं. बरं.
ठीक आहे. औषध उपचार काय केला का?
अ, मी डॉक्टरांकडे गेले होते.
हं.
त्यांनी तेल लावून शेकणं वगैरे सांगितलं होतं.
बरं.
ते थोडे दिवस बरं वाटलं, पण ते कंटिन्यू नाही करू शकत आपण.
बरं. हं.
मग नाही झालं, मी ते नाही केलं मग.
बरं, इथं आपण आता तुम्ही ट्रीटमेंटसाठी आला. या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला सर्वसाधारण आपल्याला एक दीड तास दोन तास गेले, तर ह्या ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली?
हं.
म्हणजे तुम्हाला ह्याच्यातून आल्यानंतर आल्या आल्या तुमचं जे काही हाताचं दुखणं होतं ना, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आले तेव्हा मला हात वरती नव्हता जात.
बरं.
आता माझा पूर्ण हात वरती जातोय.
बरं.
पण नव्याण्णव टक्के रिलीफ आहे मला आत्ता ट्रीटमेंटनंतर.
बरं. बरं. म्हणजे आम्ही सर्वसाधारण ह्या दुखण्याला शंभर मार्क देतो, तर तुम्हाला आता या क्षणी किती पर्सेंट दुखणं जाणवतं आहे?
हं.
म्हणजे नव्याण्णव पर्सेंट.
नव्याण्णव टक्के मी देऊ शकते.
बरं.
हं.
बरं, ही ट्रीटमेंट कशी वाटली? म्हणजे काय औषध गोळ्या वगैरे दिला का तुम्हाला?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध गोळ्या नव्हत्या खायच्या मला आणि तुम्ही योगाला मी येते आणि शिवाय तुमचे जे स्टेटसला आम्ही बघितलं, मग तेव्हा लक्षात आलं की आपण गोळ्या औषधं खाण्यापेक्षा विदाऊट केमिकल जर होत असेल आणि शिवाय खर्चही वा- वाचतोय, शिवाय शारीरिक नुकसान पण नाही आहे काय, सगळ्यात महत्त्वाचं ते.
नव्हतं. हां, हां. हां. हं. हं. हां, उत्तम. बरं, हो. हो, बरोबर. बरं.
आणि म्हणजे एवढे पैसे लोक घालवतात एम आर आयला वगैरे लाख लाख दोन दोन लाख, पण आपले तेवढे नाही.
हो, खूप जास्त. बरोबर, हो.
आणि शिवाय एक दोन तासात एवढा रिलीफ मिळालाय की गोळ्या खाऊन सुद्धा दोन तास घालवावे लागतात, नंतर रिलीफ मिळतो.
हं. बरं. बरं, याबाबत हां, ये बरं.
खूप छान सर, खूप म्हणजे खूप आभारी आहे मी तुमची, मला खूप बरं वाटतंय.
या ट्रीटमेंटबाबत तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
<laughs>
म्हणजे घेण्याबाबत म्हणजे कस सल्ला काय देऊ शकता?
हल्लीच्या जगात युगात या सर हे खूप कमी लोकांना माहिती आहे आणि लोक हे जे विदाऊट गोळीच आहे ना ते नको वाटतंय लोकांना, इन्स्टंट रिझल्ट हवा आहे, पण ते इन्स्टंट रिझल्ट म्हातारपणी तो बाहेर येतो.
हं, हं. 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 हं.
पण हे इकडं यावं लोकांनी.
बरं.
मी एक शिक्षिकाच आहे, मी उलट मुलांना शिकवते.
हं. हं.
मी हे उद्यापासून त्यांना सांगेन की अशी पण पद्धती असते, गोळ्या खाण्यापेक्षा हे करा म्हणून.
हं, बरोबर.
मग सगळ्यांनी इकडे या, मग तुमचं काय दुखत असेल तरी अगदी सरांचा अगदी सल्ला घ्या, अगदी त्याच्यानंतरची पुढची गोष्ट आहे, पण नव्याण्णव टक्के शंभर टक्के हे राहणार ही मी पूर्ण माझ्या वतीने हे करते, गॅरंटी देते.
हं. हं. हं.
अगदी सर खूप धन्यवाद तुमचे sir.
Thank you. Hariom.
Hariom. तर चालू करा.
असं चालूच आहे.
चालूच आहे.
हां, हरिओम. नमस्कार.
नमस्कार.